हा त्या आमदाराच्या घराण्याला काडीमा फासणारा एक सैतान आहे, सैतान.
खबरदार, माझ्या सत्याविषयी काही जर बोललास ना, मी अजिबात ऐकून घेणार नाही. आणि तुम्हा लोकांना, गरीब लोकांना ना श्रीमंताची श्रीमंती अजिबात पचत नाही. आणि तुम्हाला ना श्रीमंतीचं सुख कधी कधी पाहवत नाही. आणि हे बघ, मी सत्याला माझा प्रियकर मानले आणि माझ्या जीवनामध्ये तुला दखल देण्याची काही एक गरज नाही. तुझं अजिबात ऐकणार नाही म्हणजे नाही.
बस प्रिया बस, खूप बोललीस तू. अगं ज्या बापाने तुला लहानाचं मोठं केलं, शिकवलं, वाढवलं, आज त्या बापाची इज्जत अशी आज रस्त्यावर मांडायला निघालीस.
हे बघ, मला शहाणपणाचे डोस पाजू नकोस तू. माझं काय करायचं माझं ते माझं मी बघून घेईन, तू मला सांगायचं नाही.
बे भिकारड्या, अरे निघून जायचं मुक्याटानं, नाहीतर
नाहीतर काय करता येते रे तुला? आणि करशील तरी काय तू? ऐवज धंदे आणि अय्याशी.
ये साल्या दीड दमडीच्या भिकाऱ्या, अरे कुणासमोर बोलतोस याचं तरी भान आहे का तुला? अरे हे बघ, अरे या सत्यवानेचा अपमान करतोयस तू, अपमान.
हे बघ, माझ्या जीवनामध्ये तुला डोकावण्याचा अजिबात अधिकार नाही. यानंतर तू कसलाही जाब मला विचारायचं नाही. हे बघ, इथून चालता हो, जा म्हणते ना, निघ.
जातोय प्रिया, पण एक गोष्ट लक्षात ठेव, या या करणीची सजा तुला नक्की एक ना एक दिवस मिळेल. ठीक आहे प्रिया, जातोय.
अरे जा रे, तुझ्यासारखे खूप बघितलेत मी. सत्या, माफ कर.